आज आम्ही तुम्हाला नागपूरमधील एका धक्कादायक घटनेबद्दल माहिती देणार आहोत नागपूरच्या सीताबर्डी परिसरात एका घरातील काम करणाऱ्या महिलेची दिवसा ढोड्या निर्गुण हत्या करण्यात आली आहे तेवीस जुलै रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास सीताबर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील इंदिरा कॉन्व्हेंट येथे ही धक्कादायक घटना घडली आहे अठ्ठावन्न वर्षीय माया पसेरकर या घरकाम करणाऱ्या महिलेची दिवसाढवळ्या हत्या करण्यात आली आहे या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले पोलिसांनी श्वान पथक आणि तांत्रिक साधनांच्या मदतीने आरोपीचा सा शोध सुरू केला आहे या दरम्यान सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक व्यक्ती माया पसेरकर यांच्या मागोमाग घरात प्रवेश करताना आणि काही वेळाने तो परत जाताना दिसत आहे पोलीस या घटनेचा कसून तपास करीत आहेत दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे चे मयेचे जे नाव आहे त्याचे नाव माया मदन पसेरकर आहे आणि प्रत्यवय अठ्ठावन्न वर्ष आहे आता आतापर्यंत जे माहिती मिळाली त्या नुसार ते घरगुती इशू असा वाटते पण आता मी स्पष्ट सांगू शकत नाही हे तपासचे भाग आहे मी नंतर तुम्हाला सांगू शकतो घटनाक्रम जे आपण सी सी टी वी फुटेज आता बघितले त्यामध्ये एक मुलं आहे ते त्याचे पाठीमागे करत होते आणि त्याने स्पॉट आहे जवळचे जे स्पॉट आहे त्यांना तिथे चाकू मारले ते जवळ जवाहर हॉलचे जवळ इज द लोकेशन जिथे ते राहत होते आतापर्यंत सर लग्नाच्या वादवरून हा विवाद झालेला समोर आला नेमका काय वाद आहे काय माहिती आता मी त्याबाबत नक्की सांगू शकत नाही लग्नाच्या आम्हाला पण ते प्राथमिक माहिती भेटले पण स्पष्ट मी आता बोलू शकत नाही ते आतापर्यंत ते आतापर्यंत माहिती नाही की कोण आरोपी आहे नक्की संशय आहे पण आता मी स्पष्ट सांगू शकत नाही की की कोण आहे नाही नाही आता आता ते फुटेज आता ते कारण प्रक्रिया चालू आहे मी तुम्हाला नंतर सांगतो की नाही आतापर्यंत नागपूरमध्ये दिवसा ढवळ्या घडलेल्या या हत्येमुळे नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे पोलीस या प्रकरणाचा तपास करीत असून लवकरच आरोपीला पकडण्यात यश मिळेल अशी अपेक्षा आहे